आणि यानंतर बातमी येते cricket च्या मैदानातून. आशिया चषकाच्या साखळी सामन्यात टीम इंडियानं पाकिस्तानचा 7 विकेट्सनी धुव्वा उडवलाय. dubai च्या मैदानात खेळवण्यात आलेल्या सामन्यात पाकिस्ताननं भारतासमोर 128 धावांचं सोपं लक्ष्य ठेवलं होतं. भारतानं हे आव्हान 16व्या षटकातच पार केलं. सलामीच्या abhishek sharmaनं अवघ्या 13 चेंडूत 4 चौकार आणि 2 षटकारांसह 31 धावा फटकावल्या. सोबत आहे सिद्धेश, खरं तर आपण ज्या वेळेला सामना सुरू होण्याच्या वेळेला बोललेलो होतो की भारत हा सामना सहज जिंकेल, अर्थात भारतानं विजय तर मिळवलेला आहे, पण या सामन्याचं वर्णन कसं करशील?
की या सामन्यात भारताला विजयासाठी फारसे एफर्ट्स घ्यावे लागणार नाहीयेत, कारण तू रँकिंगमध्ये बघितलं तर आपण वर्ल्ड चॅम्पियन आहोत, पहिल्या नंबरला आहोत आणि पाकिस्तानची सध्याची अवस्था बघितली तर ते 8व्या नंबरला कुठेतरी आहेत. त्यांच्याकडे अनुभवी खेळाडूंची वानवा होती आणि म्हणूनच सुरुवात जेव्हा झाली, पाकिस्ताननं टॉस जिंकला, बॅटिंग घेतली, पण त्यांची सुरुवात अतिशय खराब झाली आणि थोड्या थोड्या फरकाने कोणीही त्यांचा फलंदाज खेळपट्टीवर फार काही टिकू शकला नाही आणि त्यांनी आपल्या भारतासमोर फक्त 128 धावांचं माफक आव्हान ठेवलं. आपल्या गोलंदाजांनी अफलातून कामगिरी केली, खास करून कुलदीप यादवचा फॉर्म पाहता सध्या त्याच्यासमोर कोणी फलंदाज टिकेल असं सध्या तरी वाटत नाहीये. या dubai च्या विकेट्सवर त्यानं पुन्हा एकदा कमाल केली. मागच्या मॅचेसला 4, मागच्या मॅचमध्ये 4, या मॅचमध्ये 3 विकेट्स घेतल्या. त्याला साथ दिली ती अक्षर पटेल, वरुण चक्रवर्ती, जसप्रीत बुमराह यांच्यासारख्या गोलंदाजांनी. त्यामुळे पाकिस्ताननं या सामन्यात आपल्यासमोर गुडघे टेकले आणि आपली फलंदाजी तू पाहतो, स्टार फलंदाज आपल्या टीममध्ये आज सूर्यकुमार यादव सारखा तगडा नेतृत्व कर्णधार आपल्याकडे आहे, त्याने कर्णधाराला साजेशी कामगिरी केली. अभिषेक वर्माने चांगली सुरुवात करून दिली, तिलक वर्माने एक चांगली इनिंग केली आणि त्यामुळे या सामन्यात आपण पाकिस्तानचा धुव्वा उडवला. अपेक्षेप्रमाणे भारतानं हा सामना आरामात जिंकला.